NAVI MUMBAI येथील बेलापूर दिवाळी गावामध्ये मच्छी घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात खवय्यांनी गर्दी केली आहे. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि आज गटारी अमावस्या असल्याने नागरिक चिकन, मच्छी आणि मटण घेण्यासाठी अर्धा पाऊण तास रांगेत उभे आहेत. आज मच्छी, मटण आणि चिकनच्या दरात देखील वाढ झाली आहे, तरीसुद्धा उद्यापासून खाऊ शकत नसल्याने नागरिक घेत आहेत. दरात तीस ते चाळीस रुपयांनी वाढ झाली आहे आणि आज रविवार आहे आणि गटारी अमावस्या असल्याने चिकन, मच्छी आणि मटणाला ग्राहकांची जास्तच मागणी असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले आहे.
आता काय सांगाल तुम्ही मटण घ्यायला उद्यापासून श्रावण आहे, रेट काय पहिले किती होते, आता परवडते?
पहिला कमी रेट होता, मला वाटतं काहीतरी सातशे तीस का किती होता, आता काहीतरी साडेसातशे झाला, सातशे साठ म्हणजे वाढला भाव म्हटल्यावर. आज कमी व्हायला पाहिजे होता, कारण सगळी लोक खातात, तर कमी व्हायला पाहिजे होता, आज वाढवला रेट जास्त.
तरी तुम्ही घेताय?
आता काय करणार, उद्यापासून श्रावण चालू होतोय, परत खायला नाही भेटणार, फक्त मासली खाऊ, मटन चिकन मटन बंद, त्याच्यामुळे मग काय घ्यायला लागते.
गर्दी आहे का दुकानावरती?
हा, हो, भरपूर गर्दी आहे दुकानावर, लाईनला आता आम्हाला अर्धा पाऊण तास झालाय, अर्धा पाऊण तास झाला मला लाईनीला राहून, तेव्हा तो मटण भेटलाय.
गर्दी आहे का दुकानावरती मटण? तुमचं नाव काय?
माझं नाव भालचंद्र पाटील, मी आलो उलव्याहून.
आता काय सांगाल तुम्ही, उद्या श्रावण असल्यामुळे चिकन मटण घ्यायला आले, काय रेट होते पहिले आणि आता किती परवडतं?
काय तीस चाळीस रुपये वाढले तर आता या दोन दिवसानंतर, आणि श्रावणची गर्दी असल्यामुळं की आता, आणि विशेष म्हणजे आज रविवार असल्यामुळं जास्तच गर्दी आहे. हां,
तुम्ही पहिल्याच शॉपवर अशी शॉप तुम्ही फिरून आले आणि इथे आले, गर्दी सर्व शॉपवर ते बघायला मिळते.
काय बोलले? हो, मी आता दोन शॉपहून आलोय की तिकडे खूप गर्दी आहे आणि थोडं जरा यात असल्यामुळे थोडं जरा इथं कमी आहे.
नागरिकांची श्रावणमुळे जास्तच मागणी.
हो, विशेष म्हणजे आता शेवटचा दिवस असून त्याच्यात त्यात रविवार असल्यामुळे जास्तच गर्दी आहे आज, संडे असल्यामुळं.
नाव काय तुमचं?
अं, नितीन पाटील.
Loknayak news.